हा बावीस. फ्लावरी भाव पंधरा रुपये, टोमॅटो भाव सोळा, काकडी भाव पंधरा रुपये, फ्लावर भाव पंधरा रुपये, कारलं भाव तेवीस रुपये, तेवीस रुपये किलो कारलं. टोमॅटो भाव पंधरा रुपये, कारलं भाव वीस रुपये, कोबी भाव दहा रुपये. हा बटाटा आला होता पंधरा रुपये दिला, बटाटे भाव पंधरा रुपये, कोबी भाव दहा रुपये, दहा रुपये किलो कोबी. डांगर भाव चौदा रुपये, डांगर भोपळा चौदा रुपये भाव. सोन्याची भेंडी भाव पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो भेंडी.
नमस्कार.
नमस्कार, काय गेलं पालेभाज्या आज?
नमस्कार. अ, कोथिंबिरी गेलेले आहेत अ, आठ ते बारा रुपयापर्यंत.
आठ ते बारा रुपये.
हो, मेथ्या मेथ्या गेलेले आहे अ, पंचवीस ते पंचवीस ते बत्तीस रुपयापर्यंत.
मेथी
चॉपर माल बिगर टाका.
पंचवीस ते बत्तीस चांगले माल.
हो. आणि अ, शापू गेलेली आहे पहा एक दहा ते अ, चौदा रुपये.
दहा ते चौदा.
हो. अ, कांदापात गेलेली आहे अ, दहा ते चौदा रुपये.
कांदापात पण दहा ते चौदा.
हो. बाकी पालक गेलेली आहे अ, बारा ते पंधरापर्यंत.
कढीपत्ता, पुदिना?
अ, कढीपत्ता दहा रुपये, पुदिना दहा रुपये.
आवक कशी होती?
आवक अ, जरा पावसामुळे जरा जेमतेम होती आणि आज अ, मालाला उठाव झाला. अ, धान्याचे दोन तीन टक्क्यांनी बाजारभाव वाढलेले आहेत. अ, मेथीचे तर रेंज आहे ती आहे, पण मेथीचा आवक जरा कमी आहे. पण दहा बारा रुपयामध्ये पण आता सध्याच्या कंडिशन आपले शेतकरी समाधानी आहे आणि असेच बाजार राहावेत.